नमस्कार, स्मिता's क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. गाजरचा हलवा तर आपल्या सर्वांच्याच परिचयाचा आहे. अगदी तसाच झटपट होणारा रताळ्याचा हलवा आज आपण शिकणार आहोत. रेसिपी सुरू करण्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. रताळ्याचा हलवा करण्यासाठी वजनाने अर्धा किलो रताळे मी घेतलेली आहेत. पाण्याने स्वच्छ धुवून दोघं टोकं प्रथम कापून घ्या. तसेच पिलरचा वापर करून साल देखील काढून घ्यायची आहे. सर्व रताळ्यांची साल मी अशा पद्धतीने काढून घेतली आहे. आता किसणीचा वापर करून रताळे किसून घ्यायची आहेत. माझ्याकडे असलेल्या किसणीला जाड बारीक दोघं प्रकारची छिद्र आहेत. मी जाड साईडने किसून घेत आहे, कारण रताळं खूप लवकर शिजतं, तसेच त्याचा चुराही होतो, म्हणून जाड साईडने किसल्यामुळे हलवा छान दिसेल. अशा पद्धतीने जाडसर असा रताळ्याचा किस तयार करून घ्यायचा आहे. गॅस पेटवून त्यावर मी पॅन ठेवून घेतली आहे. पॅनमध्ये पोहे खाण्याच्या चमच्याच्या मापाने दोन चमचे तूप मी टाकून घेणार आहे. अर्धा किलो रताळ्यासाठी दोन चमचे तुपाचा वापर मी इथे केलेला आहे. तूप तापलेला आहे, त्यात रताळ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटं मीडियम फ्लेमवर हा किस तुपात छान परतवून घ्यायचा आहे. रताळ्याचं किस तुपात छान मिक्स झालेला आहे. साधारण दोन मिनिटांनंतर मी त्यात सुकामेवा देखील टाकून घेणार आहे. आवडीनुसार काजू, बदाम, पिस्ता किंवा चारोळी देखील तुम्ही टाकू शकतात. अजून दोन मिनिटं तरी हा किस तुपात छान परतवून घ्यायचा आहे, म्हणजे सुकामेवा देखील छान भाजला जाईल. आता गॅसची फ्लेम लो करून घेतली तरी चालेल. साधारण चार मिनिटांनंतर मी यात आता गूळ टाकून घेणार आहे. अर्धा किलो रताळ्यांसाठी अर्धा कप गुळाचा वापर मी इथे केलेला आहे. तसेच पाव चमचा वेलची पूड देखील टाकून घेतलेली आहे. गूळ टाकल्यानंतर गॅसची फ्लेम आठवणीने लो करून घ्यायची आहे आणि हळूवारपणे गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरेचा देखील वापर करू शकतात.
गूळ अगदी पूर्णपणे विरघळला आहे. आता पॅनवर अगदी दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मात्र लोच ठेवायची आहे. दोन मिनिटात रताळ्याचं किस अगदी सहज शिजेल. साधारण दोन मिनिटांनंतर मी पॅनवरचं झाकण काढून घेतलेलं आहे. आता हा रताळ्याचा हलवा दोन ते तीन मिनिटं झाकण न झाकता पॅनमध्ये परतवून घ्यायचा आहे. पाण्याचा किंवा दुधाचा वापर न करता फक्त गुळात शिजवल्यामुळे या हलव्याचा चुरा होत नाही. ही खास टीप इथे लक्षात ठेवा. हलवा देखील अगदी परफेक्ट झालेला आहे. गॅस आता बंद करून घ्यायचा आहे. रताळ्याचा हलवा गरमागरमच खाण्यासाठी सर्व करून घ्या. रताळू लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी पौष्टिक आहे. वरून थोडे बारीक कट केलेले ड्रायफ्रूट देखील तुम्ही टाकू शकतात, म्हणजे हलवा लहानांना देखील अट्रॅक्ट करेल. तुम्ही इथे बघू शकतात हलव्याचा रंग अतिशय सुरेख असा आलेला आहे. पाहताच तोंडाला पाणी नक्की सुटेल. तर आषाढी एकादशीला उपवासासाठी हा रताळ्याचा हलवा नक्की करून बघा. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला कळवा. आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.